बोला.
आता प्रचाराचा शेवट झालेला आहे जवळपास. काय सांगाल, कशा पद्धतीने राज्यातील महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपाचा प्रतिसाद आणि जनतेचा प्रतिसाद मिळतोय आपल्याला?
मी पूर्ण जवळपास महाराष्ट्रात बऱ्याच महत्त्वाच्या शहरांमध्ये सभा घेतल्या. नाशिक आहे, पुणे आहे, पिंपरी चिंचवड आहे, इचलकरंजी आहे, आज कल्याण डोंबिवलीमध्ये आलेली आहे, नांदेडमध्ये गेले. बऱ्याच ठिकाणी मी पाहते प्रचंड चांगला प्रतिसाद हा भारतीय जनता पार्टीला आहे. ज्या ज्या ठिकाणी युती आहे, जसं आता कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप शिवसेना युती आहे, रिपाईबरोबर आमची युती आहे, इथे सुद्धा मला मोठा चांगला प्रतिसाद दिसतोय आणि एक आमचे नगरसेवक देखील इथे बिनविरोध झालेले आहेत. त्यामुळं सत्ता बनवण्याबद्दल खूपच आमच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे. झालं
आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 29 वार्डमध्ये रक्तरंजित अशा पद्धतीची निवडणूक झालेली आहे.
का ना?
दोन गटांमध्ये मारामाऱ्या झालेल्या आहेत. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचे पती जे आहेत ते गंभीर जखमी झालेले आहेत. कसं बघता या सगळ्या अशा निवडणुकी जर होत असतील तर जनतेमध्ये कसा मेसेज जाणार?
हे चुकीचं आहे. मेसेज कसा जाईल यापेक्षा हे करायला नाही पाहिजे. लोकशाहीच्या माध्यमातून आपण निवडणुका लढतो, तर अशा प्रकारे जर निवडणूक ही हातापाईवर किंवा हाणामारीवर येत असेल किंवा गंभीर जखमी कोणी होत असेल तर त्याचा मी तीव्र निषेध करते.
ताई, ज्या पद्धतीने दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत आणि काही दिवसापासून आता सभा घेऊन अदानीच्या जे चिट्टे पिट्टे काढायच्या पाठी लागले, तुम्ही कसं पाहता त्याचं?
मला पाहायला जमलंच नाही, कारण मी माझ्या माझ्या प्रचारांमध्ये व्यस्त आहे. आत्ताच नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आम्ही नंबर 1चा पक्ष झालेलो आहोत आणि त्यामुळे आम्ही आताही नंबर 1चा पक्ष होण्यासाठी काम करत आहोत, पब्लिकमध्ये जात आहोत, आम्ही जे काम केले ते नेत आहोत. त्यामुळे मला वाटतं आम्ही एक आव्हान आहे. भारतीय जनता पार्टी आज देशामध्ये तिसऱ्यांदा सरकार आणलेलं आहे. अनेक राज्यामध्ये आम्ही अनेक सरकार स्थापन केली आहेत. महाराष्ट्रात आपलं सरकार आहे, बऱ्याच स्थानिक स्वराज्य संस्थेत सरकार आहे. तर ही आमची शक्ती आहे, लोकांचा आमच्यावर विश्वास आहे. त्यामुळे मला नाही वाटत कुठल्या गोष्टीकडे लक्ष द्यायची गरज आहे.
पण Raj Thackeray यांनी सभा घेतलेली आणि तुम्ही ज्या पद्धतीने सांगितले की बिनविरोध आलेत, त्या बिनविरोधाला मोठा आमिष दाखवलं गेलं, अनेक जणांचे पैसे देण्यात आले, मागणी करण्यात आली, असे अनेक आरोप केले. तुम्ही कसं पाहता या दोन्ही बंधूच्या आरोपांकडे?
मी फक्त एवढंच पाहते की मी माझ्या लोकांमध्ये जाते, आमच्या सरकारचं काम मांडते आणि त्याच्यावर ते विश्वास ठेवतायत, आम्हाला दरवेळी विजयच देत आहेत. त्यामुळे मला वाटतं लोकशाहीमध्ये हा कौल आहे आणि तोच कौल सर्वात महत्त्वाचा आहे.
मुंबई महानगरपालिका झाली, इतर महानगरपालिका काय विश्वास आहे, कशा पद्धतीने महायुती?
सर्व ठिकाणी आमचा विजय होईल हा विश्वास.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.